नांदेड शहर व जिल्हा काँग्रेस कमिटी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक निमित्ताने पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक नांदेड येथे संपन्न. यावेळेस कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी म्हणून काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब हे होते, तर त्याचबरोबर अमित भैया देशमुख, प्रदेश सचिव यशपाल भिंगे सर व माधवराव पाटील जवळगावकर, नांदेड दक्षिण जिल्हाध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, नांदेड उत्तरचे जिल्हाध्यक्ष राजेश पावडे हे होते. तर या बैठकीसाठी नांदेड, लातूर, बीड या जिल्ह्यातून आलेल्या सर्व पदाधिकारी व महिला पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली.
आढावा हा घेण्यात आला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं पक्षाची काय भूमिका असली पाहिजे या संदर्भामध्ये त्यांच्याकडून जाणून घेण्यात आलं. यापूर्वी काँग्रेस पक्षाने आघाडी आणि युतीच्या संदर्भातील सर्व निर्णय हे स्थानिक आघा स्थानिक आमच्या अध्यक्षांना आणि स्थानिक नेत्यांना दिलेले आहेत. त्या अनुषंगानं पुढे जा अशा प्रकारच्या सूचना त्यांना देण्यात आलेल्या आहेत. या युतीच्या संदर्भामध्ये जो महाविकास आघाडी इंडिया अलायन्सचे घटक आहेत यांच्यासोबत चर्चा करण्याच्या अनुषंगानं आम्ही आमचे तालुका अध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष यांना त्या संदर्भात सूचना आणि अधिकार दिलेला आहे. पूर्ण महाराष्ट्र जो आहे या महाराष्ट्रात आता परिवर्तनाची एक नांदी सुरू झालेली आहे आणि यामध्ये नाशिक या नांदेड जिल्ह्यातून बराच मोठा एक परिवर्तन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत झालेलं आपल्याला आढळून येईल. Thank you.